नमस्कार मंडळी, लंकापती रावणाने आपल्या मातेसाठी साक्षात भगवान महादेव यांच्याकडून त्यांचे आत्मलिंग मिळवले होते. मात्र श्री गणेशाने ते आत्मलिंग कसे रावणाला लंकेला घेऊन जाऊ दिले नाही ते पाहूयात या आख्यायिकेमध्ये. मित्रांनो, त्रेतायुगामध्ये राक्षसांचा राजा रावण हा लंकेवर राज्य करीत होता. लंकाधीश रावण हा अत्यंत दुष्ट आणि महापराक्रमी राजा असला तरी देखील परम शिवभक्त म्हणून ओळखला जात असे. रावणाची माता कैकसी ही देखील शिवभक्त होती. कैकसी रोज समुद्रकिनारी जाऊन वाळूचे शिवलिंग तयार करत असे आणि त्याची प्राणप्रतिष्ठा करून पूजा आणि अभिषेक करत असे. मात्र समुद्राच्या प्रवाहात हे वाळूचे शिवलिंग रोज वाहून जात असे, तरी देखील कैकसीचा नित्यनेम काही चुकत नसे. हे पाहून एकदा रावण कैकसीला म्हणाला, माते, तू रोज वाळूचे शिवलिंग तयार करून त्याची पूजा का करतेस? मी तुला प्रत्यक्ष भगवान शंकरांचे आत्मलिंग आणून देतो. आत्मलिंग म्हणजे शंकरांच्या आत्म्यातून निघालेले शिवलिंग, ज्याची पूजा केल्याने प्रत्यक्ष भगवान शंकराची पूजा केल्याचे फळ मिळते. मित्रांनो, लंकाधीश रावण जसा शिवभक्त होता तसाच तो मातृभक्त देखील होता. आपल्या मातेला भगवान महादेवांचे आत्मलिंग आणून देण्यासाठी त्याने कैलासावर जाऊन शंकरांची कठोर तपश्चर्या केली. रावणाच्या तपश्चर्येवर महादेव प्रसन्न झाले आणि म्हणाले, लंकाधीशा, मी तुझ्या तपश्चर्येने प्रसन्न झालो आहे. तुला हवा तो वर माग. मातृभक्त रावणाने शंकराकडे आपल्या मातेसाठी शंकराच्या आत्मलिंगाची मागणी केली. शंकरांनी आपल्या आत्म्यातून शिवलिंगाची निर्मिती करून ते आत्मलिंग रावणाच्या हाती दिले व म्हणाले, लंकाधिपती, हे माझे आत्मलिंग आहे. हे तुझ्या लंकापुरीत घेऊन जा, तिथे याची स्थापना कर. मात्र एक गोष्ट लक्षात ठेव, लंकेत जाईपर्यंत हे आत्मलिंग खाली जमिनीवर ठेवू नकोस. हे जिथे ठेवले जाईल तिथेच ते स्थापन होईल. भगवान शंकरांची आज्ञा घेऊन रावण आत्मलिंग घेऊन लंकेला निघाला. भगवान शंकरांनी महापराक्रमी पण दुष्ट अशा रावणाला आत्मलिंग दिल्याचे समजताच सर्व देवदेवता चिंतेत पडले. साक्षात महादेवांचे आत्मलिंग पूजेला लाभल्याने रावण अधिक बलशाली आणि दिग्विजयी होईल, त्याचा उन्मत्तपणा आणखी वाढेल आणि देवगणांना याचा त्रास होईल. या विचारांनी सर्व चिंताग्रस्त देवतांनी श्री नारद मुनींसह विघ्नहर्त्या गणेशाकडे धाव घेतली. गणेशाला आपली विवंचना सांगून रावण आत्मलिंग घेऊन लंकेला पोहोचता कामा नये अशी विनंती केली. गणेशाने देवांची विनंती मान्य करून त्यांना निश्चिंत होण्यास सांगितले. नंतर गणेश एका बालकाचे रूप धारण करून रावणाकडे निघाले. रावण समुद्र किनाऱ्याजवळ येताना दिसताच श्रीहरी विष्णूने आपल्या सुदर्शन चक्राने सूर्याला झाकून टाकले. सूर्यास्त झाला असे समजून रावण चिंतित पडला. रावण एक अतिशय विद्वान पंडित होता. त्याला 4 वेद आणि 6 उपनिषदे यांचे सखोल व संपूर्ण ज्ञान होते.
तो दररोज नित्यनेमाने संध्या करायचा. आपल्या रोजच्या संध्येची वेळ झाली. भगवान शंकरांच्या आज्ञेनुसार आत्मलिंग खाली ठेवायचं नाही, मग आता संध्या कशी करायची असा विचार करीत असतानाच रावणाचे लक्ष जवळच गुरे राखीत असणाऱ्या बालकाकडे गेले. रावणाने बालगुराखीरूपी गणेशाकडे मदत मागितली. रावण गणेशाला म्हणाला, मुला, माझी संध्येची वेळ झाली आहे, मला एक मदत कर. मी समुद्रात जाऊन संध्या करून येईपर्यंत तू हे आत्मलिंग सांभाळ. मी लगेचच येतो, पण मी येईपर्यंत हे हातातून खाली ठेवू नकोस. बालगुराखीरूपी गणेशाने रावणाची विनंती मान्य केली आणि त्याला सांगितले, महाराज, मी आपणास मदत करायला तयार आहे, परंतु हे शिवलिंग खूप जड असून ते जास्त वेळ हातात धरून राहणे मला शक्य होणार नाही. मी आपणास तीनदा हाक मारेन तेव्हा तुम्ही या व हे शिवलिंग आपल्या ताब्यात घ्या, अन्यथा मी हे खाली ठेवीन. बालगुराखीरूपी गणेशाचे म्हणणे मान्य करून रावण संध्या करायला निघून गेला. रावणाने संध्या सुरू करताच गणेशाने आपल्या लीलेला सुरुवात केली. त्याने घाईघाईने रावणाला तीनदा हाक मारली व हातातील आत्मलिंग जमिनीवर ठेवू लागला. रावणाने ते पाहिले आणि त्याने इशाऱ्याने ते आत्मलिंग जमिनीवर ठेवू नकोस असे सुचवून सुद्धा तिकडे लक्ष न देता गणेशाने आपल्या हातातील आत्मलिंग जमिनीवर ठेवून दिले. श्री गणेशाने देवतांना दिलेले आश्वासन पूर्ण केल्याने सर्व देवदेवतांनी आनंदाने श्री गणेशावर फुलांची वृष्टी केली. हे पाहून रावणाला कळून चुकले की हे काम देवतांचेच आहे. प्रचंड क्रोधित झालेल्या रावणाने आत्मलिंग उचलण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु आत्मलिंग तसूभर सुद्धा हलले नाही. नंतर आत्मलिंग उचलत नाही असे दिसताच रावणाने सर्व शक्तीनिशी आत्मलिंग जोरजोरात हलविले आणि त्यामुळे आत्मलिंगाचा आकार गायीच्या कानासारखा झाला. अनेक प्रयत्न करून सुद्धा आत्मलिंग जागचे न हलल्याने शेवटी रावण निराश होऊन लंकेला परतला. गायीच्या कानासारखे म्हणून गोकर्ण, तर महाबलशाली रावणाने अनेक प्रयत्न करून सुद्धा आत्मलिंग हलले नाही म्हणून महाबळेश्वर. अशा प्रकारे महादेवांच्या या आत्मलिंगाला गोकर्ण महाबळेश्वर असे नाव पडले. कर्नाटकच्या कुमठा तालुक्यातील हे ठिकाण गोकर्ण महाबळेश्वर या नावाने प्रसिद्ध झाले आहे. हे ठिकाण मोक्षाचे द्वार समजले जाते, त्यामुळे या ठिकाणाला दक्षिण काशी असे सुद्धा संबोधले जाते. मंडळी, गोष्ट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.